कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
श्रमिकनगर परिसरामध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या आरोग्य केंद्राला स्वर्गीय कॉम्रेड माजी नगरसेवक मल्लेशाम येमूल यांचं नाव देण्याची मागणी श्रमिक जनता नगर हाऊसिंग सोसायटी आणि विडी कामगारांच्या वतीनं तसेच नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देऊन केली गेली आहे. कॉम्रेड मल्लेशाम येमूल यांनी आयुष्यभर विडी कामगार, एम I D C कामगार आणि विविध उद्योगधंद्यातील कामगारांच्या प्रश्नांसाठी संघर्ष केला. संप, मोर्चे, रास्ता रोको, उपोषणं अशा विविध आंदोलनांच्या माध्यमातून त्यांनी न्यायासाठी लढा दिला. अनेक वेळा तुरुंगवासही भोगला. त्यांनी कामगारांच्या हक्कासाठी झुंज दिली. तसेच ते तत्कालीन नगरपालिकेमध्ये दोन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. नगरसेवक या नात्यानं त्यांनी परिसरामध्ये अनेक समस्या सोडवल्या. राजकारणासोबत सामाजिक कार्याची प्रचंड आवड असलेले, कामगारांच्या प्रश्नांची जाण असणारे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचं कार्य स्मरणात राहावं आणि त्यांना योग्य न्याय मिळावा यासाठी या आरोग्य केंद्राला त्यांचं नाव द्यावं अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे.
आम्ही सर्वजण श्रमिक नगर स- मधील सर्वजण या ठिकाणी आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि निवेदनामध्ये दोन विषय आहेत की त्यांनी महानगरपालिकेने सोळा ऑगस्टपासून श्रमिक नगरमध्ये आरोग्य सेवा सुरू केलेल्या आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि दुसरं निवेदनाचा पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या आरोग्य केंद्रास माननीय माजी नगरसेवक माननीय मल्लेशामजी येमूल यांचं नाव द्यावं अशी सर्वांची इच्छा होती आणि याबाबत सोसायटीच्या श्रमिक नगर सोसायटीच्या सर्वसाधारण सभेत त्या विषयाबद्दल चर्चा झाली आणि सर्वांनुमते असं ठरलं की बाई त्या आरोग्य केंद्राला मल्लेशाम येमूल यांचं नाव, स्वर्गीय मल्लेशाम येमूल यांचं नाव द्यावे. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
महापालिकेचे आयुक्त श्री यशवंत डांगे साहेब यांनी आमच्यासाठी अमूल्य वेळ दिल्याबद्दल आभारी आहे. श्रमिक जनता हाऊसिंग सोसायटी सर्व संचालक मंडळ दोन विषय घेऊन आपणास भेटावयास आलो असून पहिला विषय श्रमिक जनता हाऊसिंग सोसायटीच्या अम्युनिटी अम्युनिटी जागेत महापालिकेच्या वतीने नवीन आरोग्य केंद्राचे बांधकाम पूर्ण झाले आणि सोळा ऑगस्टपासून मोफत आरोग्य सेवेला सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील नागरिकांची, गोरगरीब जनतेची, विडी कामगारांची या भागात महापालिकेचे केंद्र आरोग्य केंद्र व्हावे अशी इच्छा होती. त्यासाठी नगरपालिका असताना नगरसेवक कैलासवासी कॉम्रेड मल्लेशम रायमल्लू येमूल यांनी आणि महापालिका झाल्यानंतर या प्रभागातील नगरसेवक श्री मनोज दुलम, श्री भैया गंधे, सौ सोनाबाई शिंदे, सौ आशाताई कराळे या सर्वांनी आरोग्य केंद्र होण्यासाठी सतत पाठपुरावा केला. या कामी माजी आमदार स्वर्गीय श्री अरुणकाका जगताप जगताप आणि आत्ताचे आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचे योगदान आहे. निधी उपलब्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष बांधकाम सुरू झाल्यानंतर आपण जातीने त्यात लक्ष दिले, त्यामुळेच आरोग्य केंद्राचे बांधकाम पूर्ण होऊन मोफत आरोग्य सेवेला सुरुवात झाली. त्यासाठी आपलेही मोठे योगदान आहे. तुमच्या योगदानाबद्दल या भागातील रहिवासी, ज्येष्ठ नागरिक, कामगार, विडी कामगार या सर्वांच्या वतीने आपले हार्दिक अभिनंदन. दुसरा विषय तेवढा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. या आरोग्य केंद्रात दिवंगत कामगार नेते कॉम्रेड मल्लेशम येमूल यांचे नाव द्यावे. कॉम्रेड मल्लेशम येमूल यांनी विडी कामगार व इतर उद्योगातील उद्योगधंद्यातील कामगार, असंघटित कामगारांच्या न्याय हक्कासाठी आयुष्याच्या शेवट शेवटपर्यंत लढले. त्यांनी केलेल्या कार्याची थोडक्यात माहिती निवेदनात दिलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांनी निवेदन निवेदन वाचण्याची कृपा करावी व या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या नागरिकांचा, गोरगरीब जनतेचा, श्रमिक जनता हाऊसिंग सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, सभासद, विडी कामगारांच्या भावनांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, म्हणजे खऱ्या अर्थाने कॉम्रेड मल्लेशम येमूल यांना भावपूर्ण आदरांजली ठरेल.
कार्यक्रम कशासाठी म्हणजे आमचे कामगार वर्ग आहे. आम्ही एकोणीसशे सत्याऐंशी पासून आम्ही फार मोठं हे केलं. आज तिथं प्रगती झाली आणि कोणाच्या कृपेने तरी आम्हाला तिथं आरोग्य केंद्र झालं, सुखसोयी स सगळे झाले आणि त्याबद्दल आम्हाला काही नाही, पण आमचं त्या आरोग्य केंद्राला मल्लेशम येमूल हा नाव द्यावं म्हणून आमची मागणी आहे. आणि वारंवार का द्यावं म्हणजे त्यांनी अहोरात्र आमच्या सोसायटीकरता अवदान केलेलं आहे आणि ऐलान केलेलं आहे, त्याच्यामुळे ते निर्माण झालेले आहे.
आज आम्ही अहिल्यानगर महानगरपालिकेत निवेदन देण्यासाठी आलो आहे की श्रमिक नगरमध्ये आरोग्य सेवा केंद्र ही चालू सोळा ऑगस्टपासून चालू झालेले आहेत. आरोग्य सेवा केंद्रासाठी आमच्या नगर भागातील नगरसेवक मनोज दुलम यांनी अ- अतिशय क- प्रयत्न केले आहेत आणि त्यामुळे ते आरोग्य सेवा तिथं उभे आहे आणि त्या आरोग्य सेवेला श्री कॉम्रेड मल्लेशम येमूल यांचं नाव देण्यात यावे असे आम्ही आयुक्तांना पत्र दिलं आणि आयुक्तांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही ते पूर्ण करू. आयुक्तांचे धन्यवाद आणि महानगरपालिकेच्या वतीने, अ, श्रमिक नगरच्या वतीने बी आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
यावेळी सोसायटीचे अध्यक्ष विलास संगम, उपाध्यक्ष दत्तात्रय भीमनाथ, सेक्रेटरी शंकर यमूल, माजी नगरसेवक मनोज दुल्लम, श्रमिक बालाजी देवस्थानचे अध्यक्ष विनोद म्याणा, नरसय्या काटाबत्तीन, जगन्नाथ अलवाल, गोवर्धन मंगलास, अशोक इप्पलपेल्ली, राजेश्वरी गरदास, राधाबाई श्रीगादी, रुपाली पेंडम, भारती न्यालपेल्ली, अश्विनी बेलेकर यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.